नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
विवाहीतेचा आर्थीक कारणास्तव शारीरिक मानसिक छळ केल्याप्रकरणी पती सासू सासरेसह गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील थबडेवाडी येथील एका विवाहितेने शारीरिक, मानसिक व आर्थिक छळ केल्याप्रकरणी पती, सासू व सासऱ्याविरुद्ध कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. सौ वनिता विजय काळेल, वय वर्ष 30, राहणार थबडेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की पती विजय आनंदा काळेल, सासू बायनाबाई आनंदा काळेल, सासरा आनंदा नाथा काळेल यांनी लग्न झाल्यापासून काहीही कारण काढून तसेच विजय यांच्या पहिल्या पत्नीची दोन मुले, सासू सासरा यांना नीट सांभाळत नाही असे कारण देऊन तसेच माहेरून पैसे दागदागिने आणावेत यासाठी शारीरिक, मानसिक व आर्थिक छळ करून मारहाण करून शिवीगाळ व दमदाटी केली असल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार पती, सासू सासरा याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास हेड नेताजी कॉन्स्टेबल भोसले करत आहेत. Artha Rajya News Marathi करता कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट व मुकेश बनसोडे. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.